तर कशा आहात मग मंडळी, परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे MIDC Cha Gamer चॅनलवर. तर परत आपण एकदा खेळणार आहोत Marvel Spider-Man two. मागच्या भागात आपण पाहिलं होतं की सिटीतल्या लोकांना कसं वाचवलं. आता आपण बघणार आहोत की ऑफिसमध्ये आग लागलेली, आपण ती त्या ठिकाणच्या लोकांना कसं वाचवतोय. चला तर मग सुरुवात करूया आता गेम प्लेला.
Still got work to do.
या ठिकाणी आग लागली का? कळालं कळालं अरे कुठल्या लोकांना वाचवायचं ते. हे खाली ऑफिसमध्ये आग लागली तिथल्या लोकांना.
Spider-Man!
हे बघा इथं दिसले. तर पण वाचवायचं कसं? हां, हे चालू करू का?
Some kind of crystal shot from the wall and ruptured a gas line.
ठीक आहे, पाणी पडल्यामुळे आगच विझली, वाचले वाटतं सगळे.
A crystal? I'll check it out.
हे इथून जातील सगळे. आणखी कोणी आहे का इथं? काय आहे भो, काहीतरी आहे वाटतं इथं. हे काय नेमकं स्टोन आहे काहीतरी. अरे मातीचे राक्षस कस काय आले? अरे सगळे मातीचे, हे मातीचे कस काय बनले सगळे?
Didn't we just whoop you? You still here, Marko?
अरे लईच जण हे, सगळ्यांना मारायला लागेल आता. एक आणखी गेला. अरे असं काय होतंय? अरे हे तर लईच जण आहे ना यार. या ठिकाणी यार सगळे संपवून टाकले आपण यार, कोणी नाही वाचलं. हे काय पाणीच आहे का? मला वाटलं काही वेगळं काही होईल काय. हा स्टोन भेटला यार आपल्याला. नेमका काय याच्यात आहे? काहीतरी आवाज पण येतोय. आहे काय नेमकं यार, काहीच माहिती नाही.
Talking crystal. Okay.
जाऊ द्या यार, आपल्याला काय करायचं, ठेवून घेऊ आपण, कामात येईल काही वेळ.
Seems like it holds a part of Marko's memory. M J said that there were more crystals scattered around the city. Gotta keep an eye out.
सगळं फोडून टाकतो मी. चला बाहेर जायचं वाटतं आपल्याला.
Hey, you want to grab that last request?
App app open करायला लावत आहे का याच्यात?
Looks like some V I P stuck in a limo.
काय आता
On it.
Limousine गाडी काढायची आपल्याला मातीतनं. लिमोझिनमध्ये कोणीतरी फसलंय वाटतं, आपल्याला त्याला वाचवायचं आहे.
Ganke, is Mister Sumida still there?
Yeah, he's with Haley right now.
चला जाऊन वाचवूया यार लवकर.
She's trying to stall him for you.
Nice. Hopefully he's gonna tell me how to write my college essay.
You're not done with that yet? You know, since I already got into E S U, I could help you.
Nah, you do too much already. Plus, if you helped me get into college, you never said you got it.
लईच वर गेला ना स्पायडर-मॅन यार, Peter लईच वर गेला जावन आत्ता.
Yeah, that's true.
अरे इकडं जायचं वाटतं.
लईच लांबचं मिशन भेटलं यार आपल्याला, टाइम लागतो लईच. आलो आलो आपण यार, जवळच आलो. या ठिकाणी तर सगळे गुंड यार, सगळ्यांनी ते गाडीला हे करून ठेवलंय, गोल करून ठेवलाय.
Hey, stay away from that limo.
नक्कीच कोणतरी आहे मध्ये वाटतं, मोठं कोणी असेल मध्ये.
Wrap this, Spider-Man! Paparazzi's bad enough, but paparazzi
हवे यार, गोळ्या का बरं मानतो हा, यालाच पहिले धरू आपण.
Y'all are the worst, you know that? Got him?
हवे आपल्याला मारू राहिला यार हा.
Why can't we all just let people be people?
आपण पण काहीतरी उचलून मारू आता यांना. थांबा, हा एक गेला, हा एक गेला. आता कोणीच नाही बाकी ना, सगळे संपले यार.
Let's check on that person in the limo.
कोणीतरी आहे यार गाडीत, नेमकं आहे कोण? हा पहिले गाडी काढायला लागेल ना बाहेर. निघाले निघाले. अरे लिमोझिन लईच मोठी यार. दरवाजा उघडून पाहतो मध्ये आहे कोण. कोणतरी मोठा बिझनेसमॅन दिसतो यार पाहून तर.
J. Jonah Jameson.
नाव काय यार, जॉन जेम्सन. कोणतरी व्ही आय पी वाटतं, याला लुटण्यासाठी उभे होते वाटतं ते, पण आपण वाचवलं याला. लवकर हॉस्पिटलमध्ये न्यायला लागेल वाटतं.
All right, Mister Jameson, let's get you to the hospital.
पीटरला पण कॉल करून सांगायला लागेल,
Spider-Man, you gotta come see who the V I P in the limo was.
I shudder in anticipation. See me hospital, and I'm on my way.
लवकर हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ याला.
Mister Jameson, it's Spider-Man. You with me?
अरे दुसरा स्पायडर पण आला, दुसरा स्पायडरमॅन पण आला आपल्यासोबत मदतीला.
Spider-Man, on your left. Hey, Spider-Man. Who it is?
चला लवकर जाऊया, सातशे मीटर लांब आहे फक्त.
Jonah, my sunshine. You okay?
त्याला खांद्यावर घेतल्यामुळे स्पायडरमॅन एवढं स्पीडनं उडत आहे,
No, I, I, I'm helping you, man.
Someone get a photo of this!
नाही तर आत्तापर्यंत तो हॉस्पिटलमध्ये राहिलो असतो.
Ah, criminals kidnapped beloved newsman!
त्याला असं वाटतं आपण त्याला किडनॅप केलं यार, पण त्याला आपण वाचवतोय.
Just be nice to the doctors.
पण ते लागल्यामुळं त्याला असं वाटतंय की आपणच किडनॅप केलंय त्याला पैशांचा.
Oh, they kidnapped me! I did not consent!
त्याला घेऊन तर आलो यार हॉस्पिटलमध्ये. आता
I, I, oh! Uh, menaces!
बा काय म्हणतोय की kidnap केलं.
I'm surrounded by menaces! But J. Jonah Jameson is not going anywhere, you hear me? I'm not going anywhere! Wait, where am I going?
अरे येडे लागलं काय, डोक्यावर लागलं काय त्याला?
Where am I going?
आपल्यालाच किडनॅपर म्हणतो यार, आपण तो वाचवलं यार त्याला. चला जाऊ द्या, दुसऱ्या मिशनवर जाऊ.
Uh, Principal Evans. Hi. Yes, this is me, Peter Parker.
पीटरला कॉल आला आहे शाळेमधून, प्रिन्सिपलचा.
I, I'm sorry. There was an emergency and I...
शाळेमध्ये शिक्षक म्हणून जॉबला आहे पीटर.
I'll, I'll be there soon, I promise.
त्याला कॉल आला.
I better see you in ten seconds.
प्रिन्सिपलने का बरं बोलवलं काय माहिती.
Oh, no.
दहा सेकंदाच्या आत आहे म्हणे, दहा सेकंदच्या आत बोलवलं यार त्याला.
Uh, uh breaking up. I, well, uh,
आता शाळेमध्ये गेल्यावरच कळेल का बरं बोलवलं पीटर.
I can't believe I just did that.
बघूया काय होतं पुढं ते.
काढून टाकतात काय आता काय माहिती नाही यार. तो जॉबवर नव्हताच ना, इकडं लोकांना वाचवण्यामध्ये होता.
Where's Mister Sumida?
Oh, he just left. Something about going on vacation?
हे मित्र वाटतं त्यांचे. अरे मलाच कळत नाही ही काय म्हणते यार, हाताने हे करून
What? That's incredible, Haley.
Also, while you were gone, I found out that I got the Rand scholarship.
बोलताना वाट वाटतं तिला.
<laughs>
Are you serious?
scholarship काहीतरी भेटली वाटतं याला.
That's like your full ride. Well, big day for everyone.
हा दुसरा स्पायडरमॅन आहे, तो कॉलेजमध्ये जातो वाटतं, आणि आपला
Really missing out.
Oh man, I can't watch this.
Peter आहे तो शिक्षक म्हणून आहे. बघू आता principal काय करते त्याच्यासोबत.
But I also can't look away.
Hmm.
Principal Evans.
Yeah.
Principal Evan नाम आहे तिचं.
Guess who decided to show up today?
I, I know this looks terrible, and I, I'm, I'm so sorry.
Looks? It's more than looks.
No, I know, I know, I know, I know.
Sorry बोलतोय बाई, लई झालं म्हणे आता.
And this is the last thing that I wanted to happen, and it'll never happen again.
I've had enough of this.
No, I
Peter म्हणतो परत असं काही होणार नाही.
No more excuses. Your job is to protect these students, not to abandon them.
ती म्हणते काही कारणं देऊ नको आता.
You're fired.
Principal म्हणते की तुझं काम आहे मुलांना सांभाळणं, त्यांना वाचवणं, पण तूच बाहेर आहे. काढून टाकलं वाटतं यार जॉबवरनं.
Dude,
खूप वाईट घडलं यार, सिटीला वाचवत होता तो, पण तो सांगू शकत नाही की तो स्पायडरमॅन आहे.
being Spider-Man must be so hard getting a job. Uh, but I- I'm sure that you can figure it out.
पाहू आता Peter काय करतो यार, दुसरा जॉब करतो की काय करतो बघू. लास्टपर्यंत बघा यार, मज्जा पण येणार खूप. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा आणि लाईक पण करा यार. टार्गेट असं काही नाही, जेवढं होईल तेवढं करा. चला बघू यार आता काय होतं काय नाही. तर वापस आपण आपल्या जॉबवर आलो, सिटीला वाचवण्यात.
Hey, sorry about the job. You weren't the worst teacher we've ever had in this house.
माईलचा दुसऱ्या स्पायडरमॅनचा देखील फोन आला आपल्याला,
think I could put that on my resume?
Well, listen, there's an open photo call at the New York Bulletin.
ते जॉब सुटला म्हणून.
I just sent a shot in yesterday.
आता कुठं जायचं यार आपल्याला?
It's not much money, but it's money.
That's Robbie Robertson's paper. We used to work together at the Bugle.
चला बघू यार काहीतरी मिशन भेटलं तर.
I think I know just what he'd like. Thanks, Miles.
No problem. I might send him a few more shots, too, if I have time.
अरे काहीतरी Mission दाखवतो इकडं, नऊशे metre.
Robbie always said, don't show me the city, show me New York.
हा जाऊन बघूया काय mission आहे नेमकं.
Looks like one of Marko's memory crystals Miles told me about. I should check it out.
अरे लयच उंच गेला आता पीटर तो. मज्जा येते यार पण अशी हवेत उडण्यात.
दोनशे मीटरच राहिला आता. आलो यार. मिशन कोणतं आहे मला माहिती नाही, जाऊन तर बघायला लागेल मिशन काय नाही. अरे हे काय करताय?
Ain't that something?
काय जॉब काय भेटलाय नेमका? फोटो काढायचा आहे काय? हा फोटो काढायचा आहे यांचा आपल्याला.
There.
काढला, झालं मिशन Complete.
Now to submit and...
यार मिशन लई छोटं भेटलं तर आपल्याला.
Peter, how you doing, son?
हे काय भेटलं आता? फोटो दाखवत होता का
Robbie, hi! I know this is out of the blue, but I wanted to let you know I just sent in a photo for your old call.
कोणीतरी? Robbie Robertson आहे, त्याचा कॉल आला होता वाटतं, त्याने काढायला लावला होता photo.
Wonderful. We can definitely run this. I gotta get into a meeting, but if you find the beating heart of New York anywhere else, send it my way.
हा मिशन भेटला आणखी एक चारशे छप्पन
It's good to hear from you.
You too, Robbie.
metre.
Thanks.
इथून खूपच लांब आहे यार, जाऊन तर बघू यार काय मिशन आहे नेमकं. अरे यार हे घडी घडी काय ओपन करायला लावू राहिले यार. हा राहू द्या, झाला आता. काय जंप मारली यार. अरे Helicopter पण दिसतंय काहीतरी आहे वाटतंय बिल्डिंगवर.
Couple of things attack. Better hurry.
कोण आहे नेमका जाऊन तर पाहिलं गेल्यावरच कळणार आहे आपल्याला.
Well, look who's in the neighborhood!
name गोळ्यांचा पण आवाज येतो यार.
I was just gonna say the same thing, Spider-Man!
हे तर लईच जण आहे यार,
Hope you don't mind me interrupting here.
सगळ्यांकडे गणा आहे वाटतं.
Get out of my...
आता यांना दाखवतो ना मी पण.
Knock him dead, Spidey!
गेला गेला, संपले वाटतं, सगळे संपले, एक पण नाही उरला.
Thanks. We should take this on the road sometime.
याला पकडून धरलं तर वाटतं, किडनॅप केलेलं होतं याला, आपण तर वाचवलं आता.
Sounds like a good excuse to finally build that Spider-Mobile. Whew. I didn't know he could move that fast.
हा काय म्हणतोय बाई दुसरा स्पायडी काय म्हणतोय? शेक हँड केलं का फक्त? अरे गळा भेट घेतली डायरेक्ट. चला आता दुसरीकडे जाऊ यार, दुसरा काही मिशन असेल तर. आता कोणतं मिशन भेटतं भाऊ? आप तुम्हाला जर मालवे मार्वेलची सिरीज आवडत असेल ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा की चालू ठेवायची का आणखी. The La the last of us पण खेळू आपण आणि हा पण खेळू, दोघांचे व्हिडिओ येत राहतील. फक्त सपोर्ट दाखवा MIDC Cha Gamer channel. चला तर बघूया हाय स्पीड चेस. अरे गाडीला पकडायचं मिशन भेटलं वाटतं आपल्याला.
My suit is sandy in all the wrong places.
बघूया यार कोणतं मिशन आहे ते पण.
Might be time for a change.
That guy nearly hit somebody. I better do something.
अरे पकडलं पकडलं.
You ain't taking drive!
कोणतरी चोरी करून जात होते वाटतं, बँक लुटली त्यांनी, पकडलं ते गेले बाई सगळे. गाडीच थांबवली. हा, हे पण mission complete.
Chalk one up for the good guys.
अरे थोडं हार्ड मिशन द्या रे, असं खतरनाक वाला पाहिजे एकदम. आता बघू यार कोणतं मिशन भेटलं आणखी. अरे ते फोटो काढायचं नको आपल्याला आता. हे कोणतं भेटलं जाऊन बघू. अरे अरे इकडं कुठं चालला? कपडे भेटले वाटतं आपल्याला स्पायडीसाठी. कोणते भेटले? तो ड्रेस ठेवू यार, तोच चांगला वाटतो मला. हाच राहू देऊ आपण, ठीक आहे ना. जो आहे तोच राहू दिला, काही चेंज नाही केले. हाच चांगला वाटतो.
Hey, M J.
M जेचा फोन आला बाई.
Hey, I'm headed to your place to drop something off. Is the back door unlocked?
तिकडं कुठं जायचं यार आपल्याला?
Uh, I don't know.
बघू यार जाऊन काय प्रॉब्लेम आहे नेमका.
Left in a hurry this morning. I'll just meet you there.
Okay, cool. You and Miles get back to school okay?
Yep. Yep.
Quite a first day for you. Hopefully tomorrow will be quieter.
I am sure it will be. See you in a bit. The worst than getting fired?
हे नेमकं कुठं आलो यार आपण?
Telling your girlfriend that you got fired.
मला माहिती आहे ना यार कुठं आलो. ही एम जे वाटतं. तर गाडी बी काय खतरनाक आहे, आवाज पण बघा, फायरिंग लई खतरनाक दिसते याची. हा आला स्पायडी.
Whoa!
Traffic was awful.
he M J पीटरची गर्लफ्रेंड आहे बरं काही, कोणाला सांगू
Sandman really made a mess.
Seems like you're getting the hang of that thing.
नका फक्त.
<laughs> Well, it is convenient in the city, but I'm not convinced I'm a bike person.
हा पीटर आहे, ही एम जे पीटरची girlfriend, friend पण आणि girlfriend पण.
You convinced me.
What's wrong?
I got fired.
Oh,
जॉबवरनं काढून टाकलं ते सांगतोय तिला.
you're so excited about this job.
I know. I had the whole semester planned out. Next week, we were gonna make a potato-powered helicopter.
I'm so sorry.
ती का बरं सॉरी म्हणते यार?
I might be joining you in the unemployment line.
Jonah already cleaning house?
Sort of.
हिने पण सोडला वाटतं job.
He's instituting a radical meritocracy.
Yikes, what does that even mean?
It means that whoever doesn't write a front page story in the next week is fired.
दोघं मिळून घर साफ करणारे वाटतं त्याचं.
Oh, well, you'll be fine then, because you're the best reporter they have.
बघू यार काय काय घाण आहे घरामध्ये. मला वाटतं यार याचं घर घर खूप घाण असणार.
What you got in there?
अर्ध्या मुलांची ती स्टोरी असते यार, रूम खूप घाण असते, कोणीही साफ करत नाही भाई.
Unsold Symkaria books.
मी सुद्धा माझी रूम साफ नाही करत.
Running out of storage at my place.
But you got great reviews.
बघू यार घर कसं आहे याचं आता मध्ये.
I sold fourteen copies.
Nobody wanted to read about Symkaria. The Bugle is the biggest outlet in the city. I can make a difference there. But if I get fired, I don't know what I'll do.
Do you even need the Bugle to do what you want to do?
I tried making an impact from the outside and fourteen copies. Now I, I need to change things from the inside.
त्यामध्ये जाऊन बघू आता.
I haven't had time to clean.
अरे घर तर पुरं घाणच
Bedroom?
Yeah.
दिसतंय, कधी साफच नाही केलं वाटतंय. नाही पीटरने कधी साफच नाही केलं वाटतं का?
I'm just gonna tidy up a bit.
हे काय, हे बिल आहे वाटतं.
May mortgaged the house to keep Feast afloat. And now I'm sinking.
आता इकडं बघू यार, थोडी साफसफाई तर करायला लागेल आपल्याला.
Oh man, I've been wanting to play this. Just need to find the time.
इकडं काय भाई, केळी वाटतं, एक केळी आणि सफरचंद. इथं पुरे खराब झाले यार, माशा बिशा सगळ्या.
Work out? What,
घाण वास आला वाटतं पीटरला, पीटरनेच लांब केले ते.
I don't know. To be honest, I'd like to take some time off, but I can't really afford to.
कधी साफसफाईच नाही केली. इथं पण माशा यार, किती घाण करून ठेवली.
what about selling the house?
I can't.
साफच नव्हता करत वाटतं. इकडं बी बा सगळे काळे पडले फळं,
I mean, I could, but I can't.
If you need time, I can cover the mortgage.
सडल्यावाने झाले वाटतं.
No, no, I can't let you do that.
ये बा इथं बिन खाऊन तसंच टाकून ठेवलं.
Plus, you said Jonah might clean house.
I won't let him fire me. I know how much this house means to you. We'll figure it out.
I don't deserve you.
आणखी काही गाणे का बघू यार, साफसफाई करायला लागेल. इथं काहीतरी दिसतंय, हे बी फेकायला लागेल आपल्याला कचऱ्यामध्ये.
Hey, so have you thought any more about moving in?
We talked about this. I need to be in the city, close to where the action is.
हे काय करते नेमके, photo पाहते वाटतं.
But think of all the romantic dinners we could have here.
When was the last time you were home for dinner?
Fair point.
सगळे घाण झाले यार, माशा बिशा किती आहे.
Hey, what's this?
हिने का बरं बोलवलं? फोटो दाखवते वाटतं ते.
Is all this May stuff?
Yeah, I need to donate it, but just yet.
कोणते फोटो यार मला माहिती नाही यार, कोणते Photo आहे नेमके.
What are you looking at?
बघू आपण.
Some pretty cute old photos.
सगळे कॉलेजचे फोटो आहे वाटतं.
Man, I haven't seen these in a while.
हा कोणता photo आहे?
Huh, I think that was in my bedroom. Why did she take a picture of that?
याचा रूममधला वाटतो मला यार.
Balance. What does that mean?
ती भिंत कस काय तुटली काय माहीत.
I wonder if this is still there. I'm gonna go take a look.
कळेल कळेल आता पुढं सांगेल ना तो आपल्याला भिंत कस काय तुटली ते. चला बघू यार भिंत कस काय तुटली ते.